हत्येप्रकरणी धुळे जिल्ह्यातील सहा जणांना जन्मठेप. नाशिक. मागील भांडणाच्या वादातून एका व्यक्तीची हत्या केल्याप्रकरणी धुळे जिल्हा व सत्र न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून सहा जणांना जन्मठेप आणि प्रत्येकी दहा हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. साक्री तालुक्यातील शिरवाडे देश येथे ही हत्या झाली होती. या खटल्याची पार्श्वभूमी अशी की साक्री तालुक्यातील शिरवाडे देश येथे दोन एप्रिल दोन हजार सतराच्या रात्री दहा ते साडेदहा या वेळेत मागील भांडणाच्या वादातून अभिमान सोनवणे, कन्हैया पवार, युवराज सोनवणे, बापू सोनवणे, लक्ष्मण उर्फ लखा सोनवणे, राज सोनवणे यांनी काकाजी माळी आणि हिरामन ग देसले यांच्यावर लाठ्याकाठ्यांसह सळईने हल्ला केला होता. या मारहाणीत गंभीर जखमी झाल्याने रुग्णालयात हिरामन देसले यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी काकाजी माळी यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या दाखल गुन्ह्याचा तपास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक निरीक्षक सुनील भाबड यांनी केला. न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. आरोप निश्चितीनंतर खटल्याची सुनावणी धुळे येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश जयश्री फुलाटे यांच्यासमोर झाली. सुनावणीवेळी जिल्हा सरकारी वकील तंवर यांनी तक्रारदार आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार काकाजी माळी, प्रत्यक्षदर्शी बापू देसले, दुखापती झालेला प्रत्यक्ष साक्षीदार हिम्मत देसले, शवविच्छेदन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रमेश गढरी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल अहमद, पंच एकनाथ ठाकरे, हवालदार धनंजय मोरे, तपासी अधिकारी सुनील भाबड अशा नऊ जणांच्या साक्ष नोंदवून घेतल्या. न्यायाधीश जयश्री पुलाटे यांनी उभय पक्षांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर सर्व सहा आरोपींना जन्मठेप, प्रत्येकी दहा हजारांचा दंड भरण्याची शिक्षा सुनावली.